अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः. हे गुरु गजानन नमो नमः. शेगावचे संत गजानन महाराज विदर्भामध्ये पंढरपूर सारखी क्षेत्र असलेली नगरी म्हणजे शेगाव. शेगाव म्हटल्यानंतर भारतातच नव्हे तर संपूर्ण जगतामध्ये या नगरीचं नाव आहे. गजानन महाराज शेगावला ठीक पडलात. योग असा की छोटीशी अशी कोमल ब्रह्ममूर्ती बर का ज्या ठिकाणी पत्रोळे आहेत त्या ठिकाणी येऊन बसली. त्या पाचूरकरांकडे देवदास पंताने दामोदर पंत आणि बंकटलाला यांना सुद्धा आमंत्रण दिलं होतं. आणि बंकटलाला आणि दामोदर पंत आज देवीदास पंताकडे भोजन करण्याकरता निघाले, चर्चा करत होते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः. दामोदर पंत आणि बंकटलाला, बंकटलाल अग्रवाल देवीदास पंताकडे भोजन करण्याकरता चालले होते. आणि जात असताना ज्या ठिकाणी पत्रवाळ्या पडल्या होत्या त्या पत्रवाळ्याकडे या दोघांचं लक्ष गेलं. बरं का, चर्चा करता करता जेव्हा येत होते, भोजन करण्याकरता जात होते, तेव्हा त्यांचं लक्ष पत्रवाळ्याकडे गेलं. आणि ते दोघं चर्चा करतात, अरे या ठिकाणी पत्रवाळ्या पडल्यात आणि हे पत्रवाळ्या पडल्या आहेत त्या ठिकाणी हे भाताची शीत वेचून खात आहे, भाताची शीत वेचून खात ही मूर्ती कोण आहे, कोण असेल? अरे याला वेडा म्हणावं, पिसाव म्हणावं की कसा दिसत नाही. बरं, हा भयानक भुकेला असता ते एवढी मोठी या ठिकाणी पंगत सुरू आहे, यांना पात्र जेवणाकरता मागितलं असतं, पण कोण आहे मूर्ती? म्हणून त्या मूर्तीकडे गेले, संवाद करतात. आपण महाराज कोण आहात, आपण कुठले आहात, आपला परिचय काय? त्या महाराज म्हणतात, अरे बाबा मी तो हा विचार विवेकी शोधावा गोविंदा माधवा यास देई. अहो महाराज, तुम्ही या ठिकाणी हे उष्ट्या पत्रावळीचे शीत आणि तुम्ही हे भोजन करतात. तेव्हा महाराजांनी त्यांना सांगितलंय, अरे बाबा, ब्रह्मार्पणम ब्रह्माहवी ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मेव तेन गंतव्यम ब्रह्मकर्म समाधीना. अरे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, तर का अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. हे भाताचे शीत हे शीत नाही आहे, अन्नामुळे आपलं जीवन आहे. तर का जेवण आहे तर जीवन आहे. अहो महाराज, तुम्ही हे असे भाताची शीत खाल्ल्यापेक्षा, वेचून खाल्ल्यापेक्षा मी तुम्हाला एक भोजन पात्र वाढून आणतो. त्या ठिकाणी महाराज म्हणले, अरे बाबा असं काही नाही, आपण कोण आहे, हे कोण आहे मूर्ती? ब्रह्म व्यापिले लय उत्पत्ती समान माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी महा, प्रगटला योगी महान.
हो अनुरेणू मध्ये
ब्रह्म व्यापिले लय उत्पत्ती समान
माधव सप्तमी
पुण्य प्रगटला योगी महा,
प्रगटला योगी महा.
पुष्यपत्रा वळी घेऊन भक्षण करी भाताचे कण.
पुष्यपत्रा
भक्षण करी
भाताचे कण.
तेजस्वी ती कांतिमय तनु, तेजस्वी ती कांतिमय तनु, वाटली तपस्वी महा. माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी महा,
प्रगटला योगी महा.
कोण आहे ती मूर्ती?
पत्रावळी घेऊन भक्षण करी भाताचे कण, उष्ट्या पत्रावळी घेऊन भक्षण करी भाताचे कण, तेजस्वी ती कांतिमय तनु, तेजस्वी ती कांतिमय तनु, वाची तपस्वी महान. बंकटलाल म्हणतात, अरे हा कोणी वेडा नाही, कोणी पिसा नाही, याच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटते या कोणतरी महान तपस्वी असावं. बंकटलाल आणि बरं का दामोदर पंत हे दोघेही खूप केले दर्शन बालयोगीचे गाऊनी प्रभूचे गान. अनुरेणूमध्ये ब्रह्म व्यापलेला आहे अशी अनुभूती ज्या मूर्तीमध्ये होते ती मूर्ती म्हणजे शेगावचे गजानन महाराज बालरूपात आणि ते उष्ट्या पतोळचे बरका भाताचे शीत भक्षण करत होते. माये कारण केले दर्शन बालयोगीचे गाऊनी प्रभूचे गान. माये कारणाची बरका शक्ती महान असते. संत जगतामध्ये महान असतात आणि खरे जे साधू आहेत त्या खऱ्या साधूला बहुतेक ओळखता येत नाही. खरे संत ठेवतात. आता महात्मा तर का मोठ्या आनंदानं आणि मोठ्या प्रेमानं ते भोजन करतात, भाताचे त्या भाताचे भोजन करतात आणि अशा प्रकारे शुद्ध पाणी हे पितात आणि अशा प्रकारे ओळख झाली बरं का. आणि जेव्हा ती मूर्ती बंकटलालाने आपल्या डोळ्यांनी पाहिली तेव्हापासून महाराजांच्या डोळ्यात ती मूर्ती ठसली बरं का. अशा प्रकारे संत गजानन महाराज त्या दोघांना आश्रय देतात आणि महाराज तिथून निघून जातात. तर किती दिवस महाराज दिसले नाहीत बरं का. किती दिवस जरी त्याकरता महाराजांच्या शोधाकरता बंकटलाल दर दर फिरत होते बरं का. दोन तीन दिवस त्यांनी मनात संकल्प केला की जोपर्यंत ती मूर्ती मला दिसणार नाही तोपर्यंत मी अन्न सेवन करणार नाही. दामोदर पंत नाही. त्या बंकटलाला म्हणतात, मी माझ्या डोळ्याने जी मूर्ती पाहिली ती मूर्ती मला आजपर्यंत दिसली आहे. ते कुठे असेल तर एक दिवस त्या शेगावला बरं का शिवमंदिर आहे, त्या शिवमंदिरामध्ये एका महाराजांचं कीर्तन होतं, ते म्हणजे गोविंदबुवा टाकळीकर. त्या गोविंदबुवा टाकळीकरांचं कीर्तन होतं.
हे गावला.